नमस्कार मित्रांनो, तर आपण पुन्हा स्वागत करीत आहोत तोडफोड न्यूजमध्ये. तर आपण एका महान व्यक्तीची मुलाखत घ्यायला आलोय. तर तो मुलगा आहे 10वी पास. तर त्याचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहे. तर बघू शकता आपण, मी तुमचाच आणि तुमचाच मयूर रिपोर्टर, बघत राहा. का सर, हा इथे एक 10वी पास मुलगा आहे, त्याचा इंटरव्ह्यू घ्यायला. हा सर, देणार तुम्हाला तो रेकॉर्ड देतो.
माझा डाव आहे.
हा तर ठेवतो पण. हा नमस्कार सर,
नमस्कार.
मी तुम्हाला 10वी पास झाल्याबद्दल काही 4 प्रश्न विचारणार आहे, तर तुम्ही त्याची नीट उत्तरं द्या.
चालतंय.
तर सर, तुम्हाला पहिला पेपर कसा गेला आणि कसा आले सर, सांगा जरा. सर सांगा जरा.
म्हणजे
अहो म्हणजे सर, तुम्ही तो पेपर कसा लिहिला?
पहिला पेपर काय अवघड नव्हता, फक्त प्रश्नपत्रिकेवर काय लिहिलंय, काय प्रश्न आहेत ते काय कळत नाही. तरी पण मी प्रश्नपत्रिका काय कोरी सोडली नाही, काय येतंय दिलं, पुढच्याच मागच्याच काय ते चारे बाजून लिहिलं, पुढच्याच मागच्याच काय ते चारे बाजून लिहिलं, पेपर का सोडला नाही.
जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम.
बर, म्हणजे सर तुम्ही पुढच्याचा आणि मागच्याचा बघून पास झाला.
थोडं ऐका की,
बर,
आपण शेजारच्या पोरीला विचारलं पण ती काय हो म्हणाली नाही.
काय विचारलं?
अहो प्रश्न विचारला, प्रश्न सर उभं राहा, उभं राहा. अहो म्हणजे मी विचारलं की तिला पेपर दाखव म्हणलं, तुला एक कॅडबरी देतो.
मग
तिने जाऊन डायरेक्ट प्रिन्सिपलला सांगितलं माझं नाव. अहो, म्हणजे मी तिला विचारलं की तू मला उत्तर सांग, मी तिला कॅडबरी देतो, तर तिने डायरेक्ट जाऊन माझं नाव सांगितलं.
काय झालं? भव्य असेल त्या तिथल्या पोरीला.
हो
अरे नीट प्रश्नाची नीट उत्तर द्यायची, नाही तर कानाखाली वडील जोरात.
हो हो देतो देतो.
झाले भिकार चोट. इथं एक इंटरव्ह्यू घेतो, त्याने डोकं सटकवलं आणि तू सटकावती. फोन ठेव भिकार चोट. पुढं काय झालं रे?
पुढं काय होणार, प्रिन्सिपलने सरांनी मला रूमच्या बाहेर काढला आणि असा घेतला, खाली पाडला आणि खान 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 लाथा घातल्या.
माझ्या अंगावर कृती करतोय तू.
मग काय सांगायचं तुम्हाला आता? जर तुम्ही ऐकायला झालं तिथं मला सरांनी आणलं बघल तिथं मला आणते ते.
रडू नको, चांगल्या विचार तू चांगल्या वाणी सांगत जा, यार झाल्याने करायचं नाही.
बर बर काय होणार सर? I प्रिन्सिपलला आई बापाला बोलावलं.
काय करतोय काय करतोय?
काय नाही काय नाही, असं आई बापाने बोलावलं, आई बापाने असं खाली पाडला की हंड हंड काढलं काढलं, तर दुसऱ्या दिवशी उठलो नाही मी. त्याला मेलं बिलं काय
इकडे नाही मेलो मी.
बरोबर आहे सावे सर, मला वाटलं गेला काय. आलो विचारा प्रश्न.
इथं नीट प्रश्न विचारतोय, नीट तर सांगायचं.
चला चला, सांग.
पुढं काय झालं?
काय होणार सर, शाळेतनं माझा दाखला काढला आणि मला गांडवीला जाती ना काढला.
पहिल्याच पेपराला बाहेर काढला तर तू पास कसं झालास?
अहो सर, मी तुम्हाला का म्हणलो की मी पास झालो या? अहो सर, मी तुम्हाला का म्हणलो की मी पास झालो या?
लल्लू म्हणून विचारतोय वे, पहिल्यांदा सांगायचं नाही वे दहावी पास झालाय का नाही.
अहो आता मला का माहित तुम्ही दहावी पास झालेल्यांचा इंटरव्ह्यू घेता या.
जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर।
अरे यार, झव्याच्या नादात बायकोला शिवाय, आता बायको मारल मला. बायको, घरी येतोय मी.
भाड्या नीच जातीच्या कुत्र्या, याच नाही घरी हा.